लाडक्या बहिणीसाठी मोठी बातमी, ब्रेकिंग न्यूज आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी सुद्धा त्याविषयी माहिती दिली आहे. लाडक्या बहिणीचे जे पैसे जमा होणार ते 26 तारखेपर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार. 20 तारखेपासून ते 26 तारखे आणि कोणत्या महिला, गरजू महिलांनाच या योजनेचा आता लाभ त्या ठिकाणी मिळणार आहे. जे तुम्हाला 7वा हप्ता जमा होणार आहे किंवा 8वा हप्ता, सविस्तर संपूर्ण पैसे तुमच्या खात्यात डीबीटीच्या मार्फत जमा होणार आहे.
पवार यांनी एक महत्त्वाचं विधान केलेलं आहे.
आधार सीडिंग ॲक्टिव्ह असणं महत्त्वाचं. आता अजितदादा पवारांनी सुद्धा काय म्हटलं ते एकदा बघून घ्या.
लाडकी बहीण योजना सुरूच राहणार आहे. गरीब लाडक्या बहिणींसाठीच ही योजना आहे.
ठीक आहे, व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
त्यामुळे नियमबाह्य लाडकींना वगळण्याचे संकेत आता अजितदादांनी दिले असल्याचं पाहायला मिळतंय. कारण गरीब लाडक्या बहिणींसाठी ही योजना आहे असं यावेळेस अजितदादा म्हणताय. याचाच अर्थ जे नियमांमध्ये बसत नाही त्यांना वगळलं जाणार असल्याचं कळतंय.
माझी लाडकी बहीण योजना ही योजना कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला चालू ठेवायची, त्याबद्दल आपण काळजी करू नका. पण ते चालू करत असताना तो लाभ आम्ही जे ठरवलेलं होतं त्या माझ्या महिलेला, गरजू महिलेला मिळाला पाहिजे आणि त्याच्यामध्ये थोडंसं काय करता येईल, जी व्यक्ती श्रीमंत आहे, जी व्यक्ती इन्कम टॅक्स भरते, ज्या व्यक्तीचा ऊस बऱ्यापैकी जातो, नोकरी आहे, सगळ्या काही गोष्टी आहे, अशांच्या ठिकाणी मात्र थोडा वेगळा विचार आम्ही त्या बाबतीमध्ये करतोय.
त्यामुळे गरजू लाडक्या बहिणीच्या खात्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होणार आहेत. तुम्हाला सुद्धा आज 20 तारीख ज्या कुठल्या महिलांना सोमवारी आज पैसे जमा झाले असतील त्याचा स्क्रीनशॉट आपल्या व्हॉट्सअपच्या नंबरला नक्की शेअर करा. त्यासोबत तुम्हाला 1500 रुपये जमा झाले, काही महिलांना 1500 रुपये जमा झाले असतील तर 1500 रुपये जमा झाले म्हणून कमेंट करा. त्यासोबत जर तुम्हाला 7वा आणि 8वा हप्ता दोन्ही एकत्र जमा झाले असतील त्याचेसुद्धा कमेंट करा. 6वा हप्ता जर मिळाला नसेल तो सुद्धा 6वा, 7वा किंवा 8वा जो तुम्हाला हप्ता जमा झाला असेल त्याचेसुद्धा कमेंट करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना गरजूसाठी आणि गरजू महिलांसाठीच आहे. पिवळं रेशन कार्ड आणि केशरी रेशन कार्ड या सर्व गरजू महिला आहेत, या सर्व महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे काळजी करायची आवश्यकता कुठल्याही महिलांना नाही आहे. आता सुद्धा राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी माहिती दिलेली आहे. त्यासोबत राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सुद्धा 1-2 दिवसा अगोदर काल आणि आज सुद्धा माहिती दिली आहे की सर्व पात्र महिलांच्या खात्यात पैसे जमा करणार आहे. 26 जानेवारीच्या आतमध्ये तुम्हाला पैसे ते जमा होतील. गॅसची सबसिडी सुद्धा शनिवार, शुक्रवार, शनिवार महिलांना जमा झाली आणि आज सुद्धा अनेक महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत गॅसचे. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण संदर्भामध्ये कुठल्याही महिलेने अधिकृतपणे अजून कुठलाही स्क्रीनशॉट पाठवला नाहीये. त्यामुळे तुम्हाला जर पैसे जमा झाले असतील तर नक्की एक पटकन दिवशी स्क्रीनशॉट तुमचा 1500, 3000, 7500, 10500 जे कुठले पैसे जमा झाले असतील किंवा 6000 रुपये ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला होता, अप्रूव्हल झाला होता, त्याचे सुद्धा जर पैसे जमा झाले असतील तर त्या महिलेने पटकन तो स्क्रीनशॉट आपल्या व्हॉट्सअपच्या नंबरला नक्की शेअर करायचा. त्यासोबत अजून ज्या कुठल्या महिला असतील ज्या महिलांना पैसे नाहीच मिळाले किंवा त्यांचा फॉर्म अजून पेंडिंग आहे किंवा काही महिलांना आज अप्रुव्हल झाला असा मेसेज आला आहे आणि काही महिलांना एक असा मेसेज आलेला आहे जो तुम्हाला पाहणं अत्यंत गरजेचं आहे. अशा प्रकारे एक SMS आला, your application number for MMLBY scheme is permanently rejected as you are already availing Sanjay Gandhi scheme. We request to you to immediately return the benefit taken early to the government. म्हणजे तुम्ही ऑलरेडी संजय गांधी योजनेचा लाभ घेतायत म्हणून तुम्हाला आता लाडक्या बहिणीतून डायरेक्ट प्रमाण काढून टाकले, तुम्हाला पैसे येणार नाहीत लाडक्या बहिणीचे. हा महत्त्वाचा SMS अनेक महिलांना आला, तुम्हाला सुद्धा आलाय का चेक करायचा आहे. आता राज्य सरकार लाडक्या बहिणीला फक्त एकच योजनेचा लाभ देणार, ती म्हणजे लाडकी बहीण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तुम्ही जर 2-2 4-4 योजनेचा लाभ घेत असाल तर तुमचं नाव आता ऑटोमॅटिक तिथून बंद होईल, कॅन्सल होईल. आणि तुम्हाला जो आत्ता मेसेज मी दाखवला त्या प्रकारे मेसेज अनेक महिलांना आलाय. तुम्हाला सुद्धा संजय गांधीचा निराधार योजनेचा लाभ घेत असेल, इतर राज्य सरकार केंद्र सरकारच्या योजनेचा तुम्ही लाभ घेतला असेल, घेत असाल आणि प्रति महिन्याला तुम्हाला काहीतरी पैसे येत असेल तर लाडक्या बहिणीचे तुम्हाला पैसे येणार नाहीत. समजा एखाद्या महिलेला जर 1000 रुपये येत असतील तर लाडक्या बहिणीचे तुम्हाला 500 रुपये मिळतील. अशा प्रकारे तरतूद आता केलेली आहे. त्यामुळे दुहेरी लाभ जो काय मिळत होता अनेक लाडक्या बहिणीला तो मिळणार नाही आणि ही सरकारने आत्ताची महत्त्वाची अपडेट आलेली आहे. त्यामुळे तुमचा जो 6वा अथवा अनेक महिला नव्हता मिळाला तो सुद्धा जमा होईल, 7वा सुद्धा आणि 8वा सुद्धा अनेक महिलांच्या खात्यात जमा होईल. तर मग पटकन व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या जवळच्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला असेल, तुमचा ग्रुप असेल, मैत्रिणी असतील, सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला सुद्धा तसा मेसेज आलाय का एकदा चेक करून घ्या. याची तक्रार कुठं करायची, 181 वर तक्रार करा.